प्राध्यापक राजु सोनसळे यांची रिपब्लिकन सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड. आंबेडकरी चळवळीतील सक्षम युवा नेतृत्व प्राध्यापक राजु सोनसळे यांची रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष तथा सरसेनापती आनंदराज आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मुंबई येथे रिपब्लिक सेनेत प्रवेश केला. यावेळी प्राध्यापक राजु सोनसळे यांची नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. गेल्या वीस वर्षापासून आंबेडकरी चळवळीतील सक्षम काम करणारा युवा नेतृत्व म्हणून प्राध्यापक राजु सोनसळे यांची ओळख आहे. विद्यार्थी दशेपासून आंबेडकरी चळवळीत स्वतःला वाहून घेतलेल्या प्राध्यापक सोनसळे अनेक आंदोलन यांनी उभारलेत. विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी उभारलेल्या आंदोलनातून त्यांना न्याय मिळवून दिला. शोषित, पीडित, वंचितांच्या न्याय हक्कासाठी अनेक आंदोलनात सहभाग घेतला व ते यशस्वीरित्या पार पाडले. स्वकर्तृत्वावर निर्माण झालेल्या या नेतृत्वावर नांदेड जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळी जिल्ह्यासह जिल्ह्याच्या राजकारणात स्वतःची ओळख निर्माण केली. त्यांच्या सामाजिक राजकारणाचा ठसा ठळकपणे उमटलाय. नांदेड येथील रिपब्लिकन सेना कार्यालय येथे त्यांचा सत्कार करताना माधवदादा जमदाडे, प्रदेश सचिव, जिल्हाध्यक्ष दक्षिण अनिल शिरसे, प्रशांत गोडबोले, उत्तर युवा जिल्हाध्यक्ष राहुल भाऊ चिखलीकर, माधव चिते, नागराज ढवळे, शंकर थोरात, सचिव नांदेड संतोष कुमार सावळे, कामगार जिल्हाध्यक्ष नितीन बनसोडे, युवा मराठवाडा अध्यक्ष अंकुश सावते, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष मधुकर झगडे, केच वन्ने, राहुल गो गोडजकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला सर्व पदाधिकारी उपस्थित होते. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर बाय सेवन न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी विनोद डाकारे.
मराठवाडा कार्यालय या ठिकाणी आपण आज उपस्थित आहोत. आज आंबेडकरी चळवळीचे प्राध्यापक गेले वीस वर्षापासून जे विद्यार्थ्याच्या दशेत असो, कोणत्याही राजकीय क्षेत्रात असो, आंबेडकरी चळवळीचा ने कणखर व नेतृत्व करणारा एकमेव राजकीय चळवळीचा कार्यकर्ता म्हणलं तर राजूभाऊ सोनसळे यांनी आज गेले दोन दिवस झालं तेरा तारखेला सरसेनापती यांच्या उपस्थितीमध्ये रिपब्लिकन सेना पक्षामध्ये त्यांनी जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्यानिमित्त आज माधवदादा जमदाडे यांच्या कार्यालयाच्या ठिकाणी त्यांचा सत्कार समा कसं का आपला प्रवेश केला म्हणजे?
श्रद्धेय इंजिनियर आनंदराज आंबेडकर साहेब, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा पक्षाचे राज्याध्यक्ष काकासाहेब खंबाळकर यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या एका झोपडपट्टीमधल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी पक्षाचं जिल्ह्याचं सर्वोच्च असं उत्तर विभागाचं जिल्हाध्यक्षपद दिलं. त्याबद्दल मी या दोघांचे आभार व्यक्त करतो. पक्षाच्या राज्य कार्यकारिणीचे आभार व्यक्त करतो. विषय हा आहे की जेव्हा राजकीय पक्षामध्ये आपण काम करत असतो त्यावेळेस राजकीय पक्षामध्ये काम करत असताना पक्ष म्हणून आपल्याला जिथं संधी मिळते आणि जबाबदारी मिळते तर अशा ठिकाणी जे फुले आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहेत ते काम करत असतात आणि जिथं आपल्याला फ्री हँड मिळत असतो तर अशा ठिकाणी ते काम करत असतात. आणि आंबेडकरी चळवळीत, फुले आंबेडकरी चळवळीत काम करणं म्हणजे हा थँकलेस जॉब आहे.
इथं तुम्हाला कोणी आभार मानणार नाही तुमचे, कारण चळवळ कुणाला काही देत नसते, चळवळीला तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्याच्यामुळं आम्ही आमचं तारुण्य, आमचं वार्धक्यपण आणि आमचं बालपणसुद्धा जे आहे ते चळवळीला दिलेलं आहे. मी मरेपर्यंत फुले आंबेडकरी सामाजिक, राजकीय, धार्मिक चळवळीचा कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. कारण जगण्यासाठी ज्या काही मूलभूत गोष्टी लागतात त्या सगळ्या माझ्याकडे आहेत. त्याच्यामुळं सगळेच भाकर खातात, कोणी सोनं खात नाही. त्याच्यामुळं मी माझ्या झोपडीमध्ये खुश आहे.
आता याच्यामध्ये आता पोटनिवडणूक आहे समाजतंत्र, त्याची तयारी आपण वगैरे कशी केला?
आता नांदेडमध्ये बायपोल आहे, म्हणजे लोकसभेची पोटनिवडणूक आहे. त्याचबरोबर नऊ विधानसभा आहे आणि मराठवाड्यात अठ्ठेचाळीस विधानसभा आहे. तर या सगळ्यांकडे आम्ही तयारी करत आहोत माधवदादा जन जमदाडे यांच्या नेतृत्वामध्ये. त्याचबरोबर आमचे जे जिल दुसरे जिल्हाध्यक्ष साहेब आहेत त्यांना सोबत घेऊन आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ विधानसभा आणि पोटनिवडणुकीची तयारी करत आहोत. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय आनंदराज आंबेडकर साहेब जी काही या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने भूमिका घेतील, तर त्यांची जी काही भूमिका असेल, पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची भूमिका असेल, तर त्या भूमिकेसोबत आम्ही राहू. पण आम्ही आमचा प्लॅन जे आहे ते प्रिपेअर करून ठेवलेला आहे. आम्ही सगळ्या तयारी केलेल्या आहेत आणि आम्ही कालपासूनच जेव्हा आम्हाला मला जबाबदारी मिळाली, मी तिथूनच गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जे आहे ते माझं काम चालू केलेलं आहे.
अगोदरचे जे पदाधिकारी आहेत रिपब्लिकन सेनेचे, त्यांना त्यांना आपल्याकडून काय शुभेच्छा आहेत जिल्हाध्यक्ष म्हणून?
सगळ्यात अगोदर मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की मी ज्या पक्षात होतो तर मी त्या पक्षातल्या कोणत्याही कार्यकर्त्याला तो पक्ष सोडावा त्यांनी किंवा रिपब्लिकन सेनेत यावं असं मी कोणालाही म्हणणार नाही, कारण मी काय पक्ष पुढे नाही. त्याच्यामुळं जे नवीन लोक रिपब्लिकन सेनेत काम करू इच्छितात त्या सर्वांचं स्वागत आहे. जे जुने पदाधिकारी पक्षाचा झेंडा घेऊन या ठिकाणी काम करत आहेत, जे पक्षाचे पदाधिकारी आहेत, तर त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन मी माझं काम करणार आहे. आणि मी लोकशाहीवादी असल्यामुळं सगळ्या सूचनांचं स्वागत करेल आणि माझा जो काही निर्णय असेल तो माझा एकट्याचा निर्णय नसेल, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मिळून घेतलेला जो निर्णय आहे त्या निर्णयामध्ये मी असेल. फक्त त्याच्यामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून माझा जो काही उत्तर विभागामध्ये जे काही आठ तालुके आहेत त्यामध्ये एक वेटो पॉवर माझा असेल, पण मी पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्याला विचारल्याशिवाय कोणताही भूमिका जी आहे ती किंवा कोणताही निर्णय पक्षांतर्गत घेणार नाही.
रिपब्लिक सर्व पदाधिकारी व सर्व तुम्ही आता जिल्हाध्यक्ष, आता पुढची राजकीय भूमिका म्हणजे विधानसभेसाठी लोकसभेसाठी कशी करणार आहात?
नाही नाही आम्ही तयारी चालू केली. आम्ही आता मी गेल्या हो ना मी गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून माझं बूथ लेवलचं काम चालू करतो आहे.
म्हणजे कशी काय, म्हणजे मुळात म्हणजे?
आता एक एक उदाहरण म्हणून देतो की नांदेड उत्तर विधानसभेमध्ये, नांदेड उत्तर विभागामध्ये चार विधानसभा आहेत. एक नांदेड उत्तर विधानसभा, दुसरी भोकर विधानसभा, तिसरी हदगाव विधानसभा आणि चौथी किनवट विधानसभा. तर ह्या चारही विधानसभेमध्ये बूथचे नाव, बूथवर असणारी पुरुष आणि स्त्रियांची संख्या, बरोबर. तर ह्याचं सगळ्याचं जे काम आहे, जे डी टी पी आहे, तर त्या डी टी पी आणि झेरॉक्सच्या माध्यमातून जे आहे ते माझं काम चालू झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो की नांदेड उत्तर विधानसभेमध्ये तीनशे अठ्ठेचाळीस बूथ आहेत. तर त्या तीनशे अठ्ठेचाळीस बूथवर आम्हाला बूथ प्रमुख नेमायचे आहेत आणि असंच आम्ही चारही विधानसभेमध्ये बूथ प्रमुख नेमू. आणि आमचं असं म्हणणं आहे की जर कामाची स्पीड वाढली आणि आम्हाला जर आणखीन काही वेळ मिळाला तर आम्ही पन्नास प्रमुखपर्यंत काम करू. कारण बूथवर जे आहे ते साधारणपणे सहाशे ते बाराशे लोकांचं एक बूथ असते आणि पन्ना हा साधारणपणे वीस ते तीस लोकांचा पन्ना असतो. तर आता आम्ही बूथवर काम करतो. जर आमची कामाची स्पीड वाढली आणि आमचं काम जे आहे ते स्पीडनं झालं तर आम्ही पन्न्यापर्यंत येऊ.
रिपब्लिकनची म्हणून काय?
शुभेच्छा. मी आज मला खूप ऐकीने आनंद होतो आहे की सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब हे बुद्धिवान आहे आणि सर्व काही शिस्तीनं की या महाराष्ट्रामध्ये सत्तेकडे आहे की नाही, समाजानं कसं जावं, कसं चलावं, कसं जायला पाहिजे आणि कसं आपण पोचू, तर हे सर्व गट्स किंवा ध्येय आनंदराज आंबेडकर साहेबांमध्ये आहे. ज्या पद्धतीनं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका ठिकाणी म्हणाले होते की कुठलाही पक्ष असेल, संघटना असेल, कुठली चळवळ असेल तर त्याला तीन गोष्टीची गरज असते. तर ती गोष्ट असती की बुद्धिजीवी लोक एका ठिकाणी आले पाहिजेत आणि ते संघटित असले पाहिजे आणि त्या सर्वांना आर्थिक बळ असलं पाहिजे. आणि या ठिकाणी मला खूप मोठा आनंद होतो आहे की मी ज्या नांदेडमधला आहे आणि नांदेडला एक चांगली आहे की नाही नवीन दिशा आज भेटणार आहे. आणि इथल्या ज्यावेळी राजूदादा सोनसळे साहेबांचं नाव या नांदेड जिल्ह्यामध्ये म्हणजे जिल्हाध्यक्ष म्हणून म्हणजे सर्वांकडे प्रचलित झालं, तर त्यावेळी समाजालाही आनंद झाला, तरुण कार्यकर्त्यांनाही आनंद झाला. पण मनुवादी लोकांना मात्र खूप मोठा ऐकण्या धसका बसलेला आहे की आता मात्र एक खूप मोठ्या लढाऊ व्यक्तीसोबत ज्यांच्याकडे बुद्धीची ताकद किंवा साम्राज्य आहे, ज्यांच्याकडे तरुण लोकांची किंवा कार्यकर्त्यांचं साम्राज्य आहे आणि अशा कार्यकर्त्यांसोबत आज आमची आता लढाई आहे. म्हणून काही लोकांना दहशत आहे, काही लोकांना आनंद आहे. याच्यामध्ये आज आम्हाला गर्व वाटतं की वंचित बी यावं आणि रिपब्लिकन सेना बी यावं आणि त्यामध्ये आम्ही सर्वजण त्याचे साथीदार असावं, एवढंच मला या ठिकाणी वाटतं. आणि मी दादाला उद्याच्या लोकसभेच्या इलेक्शनसाठी मी शुभेच्छा देतो. तन मन धनानी मी दादासोबत आहे, रिपब्लिकन सेना आहे, सर्व सर्व समाज, सर्व कार्यकर्ता तुमच्यासोबत आहे. तुम्ही कुठलीही मनामध्ये विचार किंवा टेन्शन किंवा धसकी घेऊ नये, आम्ही सर्वस्व तुमच्यासोबत आहोत. आणि तुम्ही या पोटनिवडणुकीमध्ये ताकदीनं उतरावं, एका विचारानं उतरावं. तुम्ही त्या राजकीय लोकांना त्यांच्याशी लढाई करावं आणि आम्ही या मतांशी आहे की ना लढाई करून तुमच्या मतदान पेटीमध्ये किती जास्तीत जास्त मतदान आम्हाला टाकता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढीच या ठिकाणी मी त्यांना दादाला शुभेच्छा देतो. जय भीम.
तर ते मरगळ दूर करण्यासाठी आज आम्हाला नांदेडमध्ये, नांदेड शहरातील एक चांगलं व्यक्तिमत्व आणि ते राजकारणामधलं जे काही गोड अभ्यास आहे त्यांना, अनेक भारिप बहुजन महासंघ, रि वंचित बहुजन आघाडी आणि एस एफ I यामधून त्यांचा प्रवास झालेला आहे. त्यामुळं आम्हाला नक्की आनंद आहे. रिपब्लिकन सेना खऱ्या अर्थानं नांदेड जिल्हा हे आनंदराजसाहेब आंबेडकरांचे हात मजबूत तर होतीलच, तर रिपब्लिकन सेना महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये तर खऱ्या अर्थानं जर रिपब्लिकन सेना वाढले असेल ते येणाऱ्या काळामध्ये नांदेडमध्ये दिसेल. ते आमचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष सोनसळे साहेब आहेत, या ठिकाणी महाराष्ट्राचे सचिव माधवराव जमदाडे साहेब आहेत, मराठवाडा जगडे साहेब, नागराज ढवळे साहेब, जिल्हा कार्यकारी आमचे भारत भारतदादा भालेराव, आमचे प्रशांतजी गोडबोले, अंकुश सावते, शंकरजी थोरात आणि रविभाऊ हाडसे, हे सर्व संतोषकुमार साळवे, हे सर्व टीम आणि आम्हाला जे काय नवीन जिल्हाध्यक्ष मिळाला, खऱ्या अर्थानं आम्हाला सर्वात आनंद म्हणजे होतो ते आम्हाला नांदेडमधून मिळालेला आहे. कारण नांदेडची जे ताकद पाहिजे होती आम्हाला, कारण ग्राउंड लेवल आम्ही जे काय ग्राउंड ले भागातील जे काही पब्लिक असेल, जे काही पदाधिकारी असेल ते आम्ही आणण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि ग्राउंड लेवललासुद्धा संसद साहेबांचा संपर्क दांडगा आहे आणि मोठा आहे. शहर आणि ग्रामीण भाग हे नक्कीच या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तरी भाग तर वाढेलच, संबंध नांदेड जिल्ह्याचे सोळाही तालुके या ठिकाणी वाढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या प्रसंगी.